वारंवार मानसिक अपमान होत असेल तर या टिप्स फॉलो करा. आपण सर्वजण आयुष्यात कधी ना कधी एखाद्या व्यक्तीकडून अपमानित होतो, पण काही लोकांच्या बाबतीत हा अपमान वारंवार होतो. कधी कुटुंबातून, कधी ऑफिसमध्ये, कधी जवळच्या मित्र परिवारातून किंवा कधी नातेसंबंधातून. या अपमानाचे स्वरूप शारीरिक नसून मानसिक असते. म्हणजेच शब्दांनी हिनवून, दुर्लक्ष करून, उपेक्षा करून किंवा नेहमी चुकीचं ठरवून एखाद्याला कमी लेखलं जातं. अशा सततच्या मानसिक अपमानामुळे मन अधिकाधिक अशक्त होत जातं आणि आत्मसन्मान ढासळतो. या लेखात आपण याच विषयावर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सखोल चर्चा करणार आहोत. यामध्ये वारंवार मानसिक अपमान होण्यामागील कारणं, त्याचे मानसिक परिणाम आणि अशा अपमानातून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी दहा महत्त्वाच्या टिप्स यांचा समावेश असेल. मानसिक अपमान म्हणजे नेमकं काय? मानसिक अपमान म्हणजे केवळ अपशब्द वापरणं नव्हे, हे फार सूक्ष्म स्वरूपाचं असतं. नेहमी एखाद्याला कमी लेखणं, त्याच्या भावना नाकारणं, यशाचं श्रेय न देणं, चुकीचं ठरवणं, एखाद्याच्या आत्मविश्वासावर वारंवार आघात करणं, मौनाचा वापर करून शिक्षा देणं, हेतू पुरस्सर दुर्लक्ष करणं. ही वागणूक दीर्घकाळ चालू राहिली तर व्यक्तीच्या मानसिकतेवर खोल परिणाम होतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोन. आत्मसन्मानाचा बळी. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ नॅथॅनियल ब्रँडन यांच्या मते आत्मसन्मान ही मानसिक आरोग्याची एक मूलभूत गरज आहे. सतत अपमान केल्यास व्यक्तीचा आत्मसन्मान खचतो. ती व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवेनाशी होते, निर्णय घेण्याची क्षमता गमावते. भावनिक छळाचे स्वरूप. डॉक्टर लुंडी बँक्रॉफ्ट यांनी Why Does He Do That या पुस्तकात भावनिक अत्याचाराच्या अनेक प्रकारांची यादी दिली आहे. त्यामध्ये control by intimidation, emotional withdrawal आणि कॉन्स्टंट क्रिटिसिझम हे प्रकार वारंवार मानसिक अपमानाच्या छायेत येतात. गॅस लाइटिंगचा धोका. गॅस लाइटिंग ही एक भावनिक शस्त्रक्रिया आहे, ज्यामध्ये समोरच्याला सतत चुकीचं ठरवून त्याचं वास्तवाचं भान नष्ट केलं जातं. मानसिक अपमान करणाऱ्या व्यक्ती अनेकदा गॅस लाइटिंग वापरते आणि पीडित व्यक्तीला शंका वाटायला लागते की कदाचित मीच चुकीचा असेन. वारंवार मानसिक अपमानाचे परिणाम. निराशा आणि आत्मविश्वासाची घट. एखादी व्यक्ती सतत अपमानित होत असेल तर ती व्यक्ती हळूहळू आत्ममूल्य गमावते, निर्णय घ्यायला घाबरते आणि नकारात्मकता वाढते. व्यक्तिमत्वात बदल. सुरुवातीला आनंदी, सामाजिक वाटणारी व्यक्ती अंतर्मुख, अबोल किंवा चिडचिडी बनते. अवसाद व चिंता. वारंवार होणाऱ्या अपमानामुळे व्यक्ती अवसादाच्या गर्तेत अडकते. नैराश्य, बेचैनी, झोपेच्या तक्रारी, आत्महत्येचे विचार इत्यादी लक्षणं दिसतात. शारीरिक परिणाम. मानसिक अपमानाचा परिणाम शरीरावरही होतो. उच्च रक्तदाब, अपचन, डोकेदुखी, थकवा, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे इत्यादी. अशावेळी स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी या टिप्स फॉलो करा. स्वतःच्या भावना ओळखा आणि मान्यता द्या.
माझं दुखणं खोटं नाही हे स्वतःला सांगा. भावनांना दाबू नका, त्या लिहून काढा, एखाद्या विश्वासू व्यक्तीशी शेअर करा. सीमा, बाउंड्रीज स्पष्ट करा. तुमचं स्वतःचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी नाही म्हणणं शिकावं लागतं. समोरच्याने एखादी गोष्ट पुन्हा केली तर स्पष्ट शब्दांत ही गोष्ट मला त्रास देते असं सांगा. गिल्ट मुक्त व्हा. आपल्याला कुणी अपमान केल्यावर आपलंच काहीतरी चुकतंय असं वाटतं, पण स्वतःला दोष देणं थांबवा. तुमचा आदर करणं हे तुमचा हक्क आहे, कृपा नव्हे. साक्षीभाव जोपासा. जसे ध्यानामध्ये आपण विचारांना साक्षीभावाने पाहतो, तसेच अपमान करणाऱ्याच्या वागण्याला माझं नाही म्हणून वेगळं ठेवा. ही व्यक्ती असं का वागत आहे याचा विचार करत राहा, पण स्वतःला त्यात सामावून घेऊ नका. साहजिकतेनं नाही तर विचारपूर्वक प्रतिक्रिया द्या. लगेचच उत्तर देणं किंवा रागाने प्रतिक्रिया देणं टाळा. उत्तर देण्याऐवजी मला यावर विचार करायचा आहे असं म्हणणंही योग्य ठरतं. मदतीची गरज ओळखा. मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक किंवा सपोर्ट ग्रुप यांची मदत घ्या. इतरांनी याआधी असे अनुभव घेतले आहेत, त्यांचे अनुभव समजून घ्या. स्वतंत्र ओळख निर्माण करा. अपमान करणाऱ्या व्यक्तीकडून आपल्या आत्ममूल्याची खात्री मिळवण्यापेक्षा स्वतःचं अस्तित्व वेगळं ठेवा. तुमच्या आवडी, ध्येय, मूल्य यावर लक्ष केंद्रित करा. समोरच्याच्या वागणुकीचा अभ्यास करा. ती व्यक्ती केव्हा, कुठे, कोणासमोर अपमान करते याचा अभ्यास करा. या वर्तनाचे धागेदोरे लक्षात आल्यानंतर त्याला उत्तर देणे अधिक सोपे जाते. आर्थिक व सामाजिक स्वायत्तता जोपासा. अनेकदा मानसिक अपमान करणाऱ्या व्यक्ती आर्थिक किंवा सामाजिक नियंत्रण ठेवतात. त्यामुळे स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य आणि स्वतःची सपोर्ट सिस्टम तयार ठेवणं फार गरजेचं आहे. जोडलेली नाती तुटू देण्याची भीती सोडा. जर एखादं नातं तुम्हाला सतत मानसिक त्रास देत असेल आणि बदलाची शक्यता कमी असेल तर ते नातं तुटू देणं हे अधिक आरोग्यदायी असू शकतं. सर्व नाती टिकवावी लागतात हा समज चुकीचा आहे. स्वतःसाठी नात्यांमध्ये गुणवत्ता महत्त्वाची असते, क्वांटिटी नव्हे. मानसशास्त्रीय आधार, cognitive behavioural therapy C B T ही पद्धत विचारसरणी आणि वर्तन यामधील ताण ओळखून त्यावर काम करण्यास मदत करते. अपमानामुळे मनात तयार झालेले निगेटिव्ह विचार बदलण्याचा प्रयत्न यात केला जातो. ॲसर्टिव्हनेस ट्रेनिंग, स्वतःच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी हे प्रशिक्षण उपयुक्त आहे. यात बाउंड्रीज सेटिंग, कम्युनिकेशन स्किल्स यावर भर असतो. ट्रॉमा इन्फॉर्म केअर, सततच्या अपमानामुळे पी टी एस डी सारखे लक्षणं येऊ शकतात. अशावेळी सहानुभूतीने आणि सुरक्षिततेने उपचार आवश्यक असतात. वारंवार मानसिक अपमान होणं ही एक गंभीर मानसिक छळाची प्रक्रिया असते. ही प्रक्रिया व्यक्तीला हळूहळू आत्मविस्मृतीकडे नेते. अशावेळी स्वतःची किंमत समजून घेणं आणि स्वतःचं मानसिक आरोग्य जपणं हे फार आवश्यक ठरतं.
आपण बदलू शकतो, नातं बदलू शकतं, परिस्थिती बदलू शकते, यावर विश्वास ठेवून योग्य त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. अशा प्रकारच्या मानसिक अपमानाचा सामना करताना मी एकटा नाही ही जाणीव ठेवा. मदतीसाठी तज्ज्ञांकडे जाणं, आपल्या भावना लिहून ठेवणं, स्वतःच्या मूल्यांची उजळणी करणं हे खूप उपयुक्त ठरतं. स्वतःवर प्रेम करणं ही सुरुवात असते आणि इतरांनी आपल्याशी कसं वागावं याची स्पष्टता देखील त्यातूनच निर्माण होते. तुमचं मानसिक आरोग्य तुमच्या आत्मसन्मानाशी जोडलेलं आहे. तुम्ही त्या आत्मसन्मानासाठी लढा द्यायलाच हवा, कारण तो तुमचं आयुष्य उजळवू शकतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.